चला तर मित्रांनो, मी अशोक कुठले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले साडेचार आणि आम्ही निघालोय रत्नागिरी येथे. आम्ही चौघे जण आहोत भाऊ. अं, गणपतीपुळे, रत्नागिरी असे सात आठ स्पॉट आहेत, ते ते बघण्यासाठी चाललोय, म्हणजे फिरायला चाललोय आम्ही. तर झोप पण अजून पूर्ण नाही झाली माझी आणि गाडी पण मला एकट्यालाच चालवायची आहे. तर बघूया, अं, थोडं थांबत थांबतच जाऊ आपण. आता मी चाललोय माझ्या भावाला घेण्यासाठी करंजाडे येथे यशला. नंतर बाकीचे दो दोघे आहेत ते पुढे आहेत, साहिल आणि क- सागर. चला त्याला घेतो आणि निघतो. पाऊस पण मस्तच पडतोय जास्तच. हे बघा, आणि आमच्या रोडला डिस्को लाईट लावलेली आहे हायवे वाले. कोणाला डान्स करायचा असेल तर ह्या डान्स करायला इथे. मॉर्निंग. चला आपले भाऊ पण आलेले आहेत आता. आता बॅगा वगैरे लावून घेतो सगळ्यांच्या. हे पुढचे पण बॅग घेतली का? पुढचे पण घे मागे. निस्ता ये blue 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 morning view. चला मित्रांनो, आत्ता वाजले सव्वा आठ आणि आम्ही पोहोचलो आता इंदापूर येथे, जिथे माझं बालपण गेलं आहे, वीस वर्ष राहिलोय तिकडे आलोय. इंदापूरमध्ये आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा इकडे इंदापूर आणि इकडे तळा इकडे आहे पंधरा किलोमीटर इकडून माझं गाव आहे. मस्तच.
बैल घ्या ना, सोपं आहे. घे, घे. घे, घ्या बघ. पाण्याची बॉटल भर येत.
पावडर लावतेत पावडर. ऍक्च्युली इकडे चालू आहे आम्ही लेणी बघण्या बघण्यासाठी. ए छत्री पण घ्या, छत्री घ्या, छत्री. सो चला मित्रांनो, आम्ही आता आलोय गंधर्वपाले येथे लेणी बघण्यासाठी जातोय. मस्त पावडर वगैरे लावले मा भाऊ आहे माझ्या. आणि पाऊस तर आलेला आहे. छत्री आणा सांगितलेली यांना, छत्री काही घेऊन नाही आले. ठीक आहे.
साहेब आले, साहेब आले, साहेब आले. ॲक्च्युली आम्ही लेणे बघायला तर आलोय, पण जेवढं लेणे <clears throat> तेवढ्यांना लॉक लावलाय, बाहेरूनच बघायला लागेल. चला पुढे जाऊया आपण. लेणे पण बंद केलेत, वरती जाऊन देत नाही. जाऊन देत नाही म्हणजे रस्ताच बंद केलाय. ॲक्च्युली तिथं को- कोसळलंय भाग, म्हणून तर त्याच्यामध्ये वरती जाऊन देत नाही. आणि काय हे तर लॉक लावूनच आहेत.
Life loss.
काय बोलतो? चला मित्रांनो, लेणी तर बघून झाली. बघून झाली म्हणजे काय ओपन तर नाहीच, आणि काय वरती तर जा रस्ताच बंद आहे. थोडे काय एक ड्रोन शूट घेतला आणि फोटो घेतले आणि आलो, निघालो आम्ही. चला मित्रांनो, आम्ही आता तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची समाधी पाहण्यासाठी चाललोय. नरवीर तानाजी मालुसरे प्रवेशद्वार. सो चला मित्रांनो, आम्ही आता फायनली उमरठ येथे आलोय, जिथे तानाजी मालुसरे यांची समाधी आहे आणि शेलार मामा. तर चला आपण जाऊन तिथे दर्शन घेऊया. आणि त्यांचा जो स्टॅच्यू आहे तो तो पुढे आहे तिकडे. इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिकडे जाऊ, ते पण दाखवतो. हे बघा, इकडे ॲक्च्युली काम चालू आहे, गार्डन टाईप बनवतात वाटते. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आणि इकडे शेलार मामाची समाधी. बाबा जाम चिकट आहे खाली, मग पाय स्लिप होतोय. हे बघ, चला आम्ही आता जिथे स्मारक आहे तिकडे आलोय तानाजी मालुसरेंचा. एंट्री गेट बघा कसा मस्त आहे. हे मागे चला या, पाऊस नको पाहिजे होता. शिवकालीन गुफा घळईकडे जाणारा मार्ग. चला इथं आता स्मारक बघितलं आम्ही. आता चालू आहे ही तानाजी मालुसरेंची तलवार आहे, दानपट्टा वगैरे ते बघण्यासाठी चाललोय. बघूया आता. राम मंदिर उमरठ शिवकालीन. प्लॅनिंग आमची काय होती आणि प्लॅनिंग कुठं चालली आमची, चालले रत्नागिरीला. ते पण आम्ही असे पॉईंट लिहून ठेवलेत कुठे कुठे जायचं काय काय. बघूया आता इकडे सगळीकडे जाऊ. हे बघा हा शिवकालीन मंदिर आहे, जुनं आहे. नाही नाही असेल, पब्लिक असेल कोणतरी.
अडे बेसन बाबा.
मस्त भारी वाटतोय, कलर काम पण मस्त. राम मंदिर शिवकालीन.
तसं नाही.
हे तलवार ना, याला काय बोलतात?
हा दानपट्टा पितळ.
हा दानपट्टा. दानपट्टा.
माहिती तो मिल नहीं चुकी.
चला, बाबा काम टाकून आले, म्हणजे शेतीची कामं चालू होते. आले या आले याला महत्व आहे.
चलो रत्नागिरी.
रत्नागिरी. मस्तच शेती लावतायत, पाऊस पण मस्तच पडतोय. चला, सीएनजी टाकायला थांबलोय. एकशे साठ किलोमीटर चालली आपली गाडी आणि दहा किलोमीटर पेट्रोलवरती चालले. रिटर्न आलो पाच किलोमीटर मागे पोलादपूरवरून. आता इथून बघूया आता कुठे थांबायचं. परशुराम घाटमध्ये थांबू. ॲक्च्युली आम्हाला एक वाजले आता, जेवायला थांबलोय. सकाळी निघालोय पाच वाजता आणि सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त वडापाव खाल्लेले एक एक. तुम्ही काय खाल्लंय? मेंदूवडा. मेंदूवडा खायला खा- थांबलेलं पण सगळं पत्ता झाला यांचा. हे म्हणजे थर्ड क्लास होते. मी तर नाही खाल्लं, मी झोपलो पंधरा मिनटं, कारण की सकाळी लवकर उठलो, झोप पूर्ण नाही झाली. त्याच्यामुळे आता इथे खेरच्या इथे थांबलो जेवायला. जेवून घेतो मस्त आणि डायरेक्ट कुठे परशुराम घाट तिकडे जाऊन थांबवतो. आणि एक गरम पाण्याचा कुंड आहे तिकडे, तिकडे जाऊन आंघोळच करेन मी डायरेक्ट. चला, इकडे जेवायला थांबलोय, बघूया आता. व्हेज मागवले आम्ही, दोन दिवस व्हेजच खाणार आहोत. जेवायला आलो पण लिंबू सरबतच बनवून खा पिलाय. झालं जेवण? काय मागवलंय? लिंबू सरबत. जेवायला का कांदा ए, पीठ लावलं पाहिजे, कांदा भाजी. हां, ॲक्च्युली अजून आला नाही. पंधरा मिनटं, पंधरा वीस मिनटं झाली बसलोय, अजून आला नाही. भूक लागली आम्हाला चौघांना पण. जेवण आलंय, आता जेवून घेतो आणि लिंबूचं सर लिंबू सरबत नंतरच पितो. व्हेज कोल्हापुरी, इकडे डाळ तडका, रोटी, राईस नंतर मागवायचा.
भाई आमचा पप्पा होणार, पप्पा होणार, पप्पा, ओ पप्पा पप्पा पप्पा. काना काना की कानिका
राधा.
राधा, कान्हा की राधा. याला कान्हा पाहिजे, कान्हा. खा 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 तू का. अरे हसायचं काय त्यात, जेवतोय. हम्म. तर चला मित्रांनो, आमचा जेवण वगैरे मस्त झालेलं आहे आणि झाला पाऊण तास लागला कुठे, थोडा आराम पण झाला आमचा पाऊण तास. जेवण वगैरे करून एक वाजता बसलेला, आत पावणे दोन झालेत. आता इथून परशुराम घाट सत्तावीस किलोमीटर आहे. सत्तावीस किलोमीटर अर्धा तास दाखवतोय. तिथं जाऊन आता मस्त दर्शन घेणार.
एक माणूस गेलाय कुठे?
आमचा एक माणूस गेलाय, जेवल्यानंतर गेलाय, पण अजून नाही आलाय. हाय, जो माणूस नाही तो गेलाय अजून, त्यालाच पंधरा मिनिटं झाली तिथं. आपण गेलता जेवल्यानंतर. मग काय, चला फायनली आम्ही पोहोचलो आता परशुराम मंदिराच्या इथे. हे बघा, इकडे जायचंय खाली चालत चालत. हा मी तिसरी तिसरी वेळ माझी इथे यायची. एकदा मी बाईकवरती आलतो गोव्याला जाता वेळी, मी आणि माझा मित्र. नंतर अं, गावातली दहा जण आम्ही मुलं आलतो. त्याच्यानंतर आज तिसरी फेरी माझी. चला जाऊन दर्शन घेऊया आपण खाली. ओ यस, मस्तच मासे सोडले, भारी बनवलंय मंदिर. आता एवढं डेव्हलप केलंय ना, पहिले तर काहीच नव्हतं, आता तर बरंच सुधरवलंय. चला, दर्शन पण मस्त झालंय. आता जाऊया, थोडं फोटोशूट करतो इथे, नंतर मग जाऊ आम्ही दुसऱ्या पॉइंटला.
शिवकालीन मार्ग म्हणजे हा एवढा जुना मार्ग आहे ना, इकडून असा रस्ता होता वरती जाण्यासाठी, वरती म्हणजे. आणि इकडे हौद आहे, मस्त क्लीन पाणी आहे. सर समोरून दाखवतो. कुंड कुंड मस्त बनवून. पावसाळी सुरक्षा. अरे हा पण मस्त आहे पाणी.
क्लिअर आहे. पाय दुखले.
चला चला, पाय दुखले चढून. ॲक्च्युली कोकणामध्ये मी बरेच वेळ आलोय, पण माझे भाऊ ते पहिल्यांदाच आलेत कोकणामध्ये. लास्ट कुठपर्यंत आलते? हा
हा, पाऊस आला नाही.
नाही, अरे कोकण साईडला कुठपर्यंत आलते हो तुम्ही?
कुठपर्यंत आल्या?
तू कुठपर्यंत आलता?
मी तलापर्यंत आलो.
चला, तू अलिबाग, तू कोकण साईडला कुठपर्यंत आलतास हो?
हम्म.
पेनच्या पण पुढे नाही गेला. अलिबागच असेल दुसरा काय. पहिल्यांदाच हे कोकणात आलेत आणि त्यांना दाखवतोय कोकण काय कसं आहे ते. जेवढा मला माहिती आहे तेवढं दाखवतोय.
असं लगेच दमावलं. पहिलाच दिवस.
समोर पाऊस बघा किती आलाय आणि यांचं चाललंय फोटोशूट. मस्त आले फोटो, लोकेशन पण मस्त भेटलं, व्ह्यू पण मस्त भेट दिसतोय.
हे कोणची टी शर्ट?